मित्रांनो, Shegaon म्हटलं की आपल्यासमोर उभी राहते ती गजानन महाराजांची मूर्ती आणि तेथील असलेली स्वच्छता. दररोज या ठिकाणी लाखो भाविक येत असतात आणि त्यामुळे येथील गर्दीही तितकीच जास्त असते. त्याचप्रमाणे केवळ भाविकच नव्हे तर विविध शालेय सहल देखील येथे येतात. त्यामुळे Shegaon हे पूर्ण पंचक्रोशीत ज्ञात आहे आणि आता याच ठिकाणी देशाची सुपरफास्ट एक्सप्रेस म्हणजे वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहे. त्यामुळे गजानन महाराजांच्या भक्तांचा प्रवास आणखी सुखकर होण्यास या माध्यमातून मदत होणार आहे. याचे डिटेल बघण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या नवीन वर्षात अनेक बदल होणार आहेत आणि त्यातील एक म्हणजे वंदे भारत ट्रेन ही दोन हजार चोवीसमध्ये देशातील लोकप्रिय तीर्थक्षेत्रे आणि पर्यटन स्थळांना जोडणार आहे. त्यासाठी तीस ते पस्तीस वंदे भारत एक्सप्रेस गाड्या चालवण्याच्या योजनेवर रेल्वे मंत्रालय काम करते आहे आणि Shegaon नवीन वर्षात रेल्वे मंत्रालयाने ठरवलेल्या प्लॅनिंगनुसार सर्व काही झाले तर वंदे भारत ट्रेनला नवीन वर्षात बहुतांश पर्यटन आणि तीर्थक्षेत्रापर्यंत पोहोचता येणार आहे. त्यामुळे ही सर्व भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ज्यामुळे भाविकांचा प्रवास हा सुखकर होण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, गजानन महाराजाचं Shegaon म्हटलं तर आपल्याला येथील स्वच्छता आणि येथील सेवाभाव आणि माऊलींच्या माध्यमातून घडणारी ही कार्य व या देवस्थानमधील असलेली ख्याती हे आपल्याला आज पंचक्रोशीत ज्ञात आहे. तसेच येत्या काळात वंदे वंदे भारत एक्सप्रेसमुळं या ठिकाणी आपल्याला भाविकांना पोहोचणे देखील अगदी सोपं होणार आहे. ही होती मित्रांनो छोटीशी अपडेट. लवकरात लवकर ही वंदे भारत एक्सप्रेस सेवा सुरू व्हावी व आपल्याला या ठिकाणी भाविकांना पोहोचण्यासाठी मदत व्हावी हीच माऊलीचरणी अपेक्षा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.